त्रिपुडी येथील लक्ष्मण धोंडीबा देसाई यांच्या घराच्या समोर पश्चिम बाजूला गुरांचे शेड आहे. त्या शेडमध्ये एक म्हैस, तीन शेळ्या असे एकूण चार जनावरे आहेत. दिनांक दोन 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 हजार बावीस रोजी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास बिबट्याने एका शेळीवर हल्ला केला आणि अचानक शेळीचा ओरडण्याचा मोठा आवाज आला. घरातून बाहेर शेडात जाईपर्यंत शेळीचा गळा फाडून शेळीच्या पायाला धरून ओढत घेऊन जाण्याचा प्रयत्न बिबट्याने केला, परंतु गळ्यात दोरी असल्याने त्याला ओढत घेऊन जाता आले नाही. लक्ष्मण धोंडीबा देसाई यांच्या घरातल्यांनी लाईट लावता क्षणी बिबट्याने शेजारीच असणाऱ्या डोंगरात धूम ठोकली. शेळीला चेक केले असता शेळीच्या गळ्याला चावा घेतला आहे व दोन्ही पायाच्या मध्यभागी शेळीला फाडले असल्यामुळे शेळी मृत पावली आहे. त्यानंतर तेथील ग्रामस्थांनी खरोखरच बिबट्या आहे का खात्री करण्यासाठी काही काळ लाईट बंद केली व मृत शेळीला त्याच ठिकाणी ठेवली व पंधरा मिनिटांनी लगेच लाईट लावली असता बिबट्याला प्रत्यक्ष दर्शनी पाहिले. तसे त्रिपुडी गावामध्ये असे बिबट्याचे हल्ले अनेक वेळा घडले असून याची संबंधित प्रशासनाने वेळीच दखल घेऊन बिबट्याचा बंदोबस्त करावा व संबंधित शेतकऱ्यास मदत मिळवून द्यावी व जवळच डोंगरालगत घरे असून एखाद्या व्यक्तीवर बिबट्याचा जीवघेणा हल्ला होऊ नये अशी अपेक्षा त्रिपुडी गावचे उपसरपंच राहुल देसाई यांनी व्यक्त केली आहे.